शुभविवाह या मालिकेच्या 8 मार्चच्या भागामध्ये आता आई योगेश्वरीच्या दर्शनासाठी पारितोष आणि अबोली हे दोघं जण येणार असतात आणि त्याचमुळे आता पारितोष आणि अबोली ज्या वेळेला येणार तेव्हा आई योगेश्वरीच्या कृपेने भूमी आणि आकाश यांना पुन्हा एकदा बाळाचं सुख मिळणार आहे. हे कसं घडणार, काय घडणार, सगळं सगळं पाहूया. इकडे आकाश उदास असतो, त्याला सतत भूमीचं तेच रूप समोर येत असतं. माझी धडधाकट भूमी अशा पद्धतीने आता इकडे वेड्यासारखी करते हे त्याला सहनच होत नसतं. असं तो उदास असताना तिकडून आता रमा आणि अक्षय दोघं जण येतात. रमा आणि अक्षयला पाहिल्यावरती आता इकडे आकाशला खूपच भरून येतं आणि अक्षय आल्या आल्या त्याला मिठी मारतो. मिठी मारल्यावरती अक्षय त्याला म्हणतो, मला समजलं, बाळाचं जे काही झालं ते मला सगळं समजलं, मला तुला येऊन भेटायचंच होतं आणि म्हणून म्हटलं आजचा दिवस काढूया आणि तुला भेटूया. हे बघ, या सगळ्यामध्ये देवी आईची काहीतरी इच्छा असेलच ना. त्यावरती आकाश सांगतो, काय सांगू तुला अक्षय, अरे ज्या वेळेला बाळ गेलं ते तर दुःख मला किती भारी होतं, ते दुःख मी स्वतः सहन करतोय, तो आघात सहन करतोय न करतोय तोपर्यंत इकडे भूमीची अवस्था बिकट झाली. भूमीने एका उशीलाच बाळ समजून आता पूर्णपणे आपलं विश्वच व्यापून घेतलेलं आहे. तो बाळ ती उशी घेऊन ती त्या बाळासारखंच त्याला ट्रीट करते आणि स्वतःच नाही तर इतर घरच्यांना सुद्धा त्या बाळासारखंच त्याला ट्रीट करायला लावते आहे. आता या सगळ्या कठीण परिस्थितीमध्ये तारेवरची कसरत झाली आहे. भूमीला सावरायचं की काय करायचं, की ऍक्टिंग करायची की तिची काळजी घ्यायची, याच गोष्टी मला समजेल असं झालेल्या आहेत. पण भूमी तिच्याच विश्वात रमले, तिने आपलं बाळ आपलं बाळ असं एक विश्वच बनवून घेतलेलं आहे आणि या विश्वामध्ये रममाण होत ती मात्र आता दिवसेंदिवस मानसिक परिस्थिती तिची खालावत चालले, ते मला बघवत नाहीये रे, असं म्हणत आकाश एका दमामध्ये घडलेली गोष्ट आता इकडे समोर आणतो आणि त्याच वेळेला तो सांगतो, तुला माहिती आहे का, म्हणजे माझ्या एका मित्राचा कॉल आला होता, त्यावेळेला बाळाचा आवाज त्याच्या फोनमधून एका बाळाचा आवाज आला, त्यावेळेला पण ती अस्वस्थ झाली आणि ती सांगायला लागली ते माझंच बाळ आहे, ते माझंच बाळ आहे. म्हणजे अशी तिची अवस्था झाली. मी कसं या सगळ्यामधून तिला बाहेर काढू अक्षय, मला खरंच कळत नाहीये. यावरती अक्षय म्हणतो, मित्रा तुझी जी परिस्थिती आहे ना ती मला समजते. रमा सांगते, कसं आहे म्हणजे या सगळ्यामध्ये देवी आईने तुमच्याकडून तुमचं बाळ हिरावून घेतलंय ना, पण मला खात्री आहे हीच देवी आई तुमचं बाळ तुमच्यापर्यंत परत आणेल, तुम्हाला पुन्हा एकदा आई बाबा बनण्याचं सुख देईल, तुम्ही काळजी करू नका. असं म्हणत असतानाच भूमी आता पायऱ्यांवरून खाली येते आणि त्यावेळेला आकाश या दोघांना अलर्ट करतो आणि आकाश सांगतो, म्हणजे भूमीला तुम्ही आता ती ज्या विश्वामध्ये रमले ना त्याच विश्वामध्ये तुम्ही तिला रमू द्या, म्हणजे काहीही झालं तरी सुद्धा तिला आता जाणीव करून देऊ नका की तिचं बाळ गेलंय. ती जर का म्हणतीये ना की माझं बाळ आहे तर हो तिचं बाळ आहे असंच तुम्ही तिच्यासमोर भासवा. कारण हे जर का तिला समजलं ना किंवा या सगळ्यामध्ये तिने जर का मनाची अशी काही समजूत करून घेतली ना तर या कठीण परिस्थितीमध्ये तिला सावरणं खूप कठीण जाईल असं डॉक्टरांनी सांगितलंय. यावरती रमा अक्षय म्हणतात, आकाश तू बिलकुल काळजी करू नको, असं काहीही होणार नाही की ज्याच्यामुळे आम्ही तिला आता कोणत्याही बाबतीत दुखवू. तोपर्यंत आता इकडे भूमी येते आणि भूमी सांगते, अक्षय रमा तुम्ही दोघं जण आलात, तुम्ही दोघं जण बाळाला भेटण्यासाठी आलात ना, असं म्हणत ती आता उशीला घेऊन येते आणि हे बघा माझं बाळ कसं छान आहे ना. यावरती रमा सांगते, हो तर अगदी ना डोळे तुझे आणि रुपडं घेतले ते म्हणजे आकाश भाऊजींचं, त्यामुळे बाळ एकदम जगातलं देखणं बाळ आहे बरं का. यावरती आता इकडे रमा सांगते, अक्षय भाऊजी म्हणजे इकडे भूमी सांगायला लागते, अक्षय भाऊजी बरं झालं रमाला घेऊन आलात, कितीतरी दिवस आमची भेट झालेली नाहीये, घ्या ना बाळाला घ्या तुम्ही, कसं आहे बाळ बघा तरी, असं म्हणत ती उशी आता रमाच्या हातात देते आणि दोघं जण ऍक्टिंग करायला लागतात. हो हो वहिनी बाळ खूपच सुंदर आहे, आम्ही सांगितलं ना तुमच्या दोघांच्या बदल्यात चांगलं सगळं घेऊन आता बाळ खूपच छान झालेलं आहे, असं म्हणत आता इकडे ते दोघं जण खोट्या उशीचं म्हणजे खोट्या बाळाच कौतुक करत असतात, जेणेकरून आता इकडे भूमीला वाईट वाटायला नको. आणि त्याच वेळेला भूमी सांगते, बाळाची झोपण्याची वेळ झाली ना त्याला झोपवायला पाहिजे, असं म्हणत ती खुर्चीत बसते आणि बाळाला झोपवायला लागते. तोपर्यंत रमा आता म्हणत असते, काय अवस्था झालेली आहे भूमीची, म्हणजे त्या भूमीला जे काही बाळाचं सुख मिळवण्यासाठी ती तरसते आहे ना, मला खात्री आहे तुम्ही काळजी करू नका आकाश भाऊजी, लवकरात लवकर तुमच्या दोघांच्या पदरामध्ये देवी आई हे सुख टाकेल म्हणजे टाकेलच, आणि त्यामुळे काहीच काळजी करू नका, सगळं सगळं ठीक होणार आहे, असं म्हणत मग मात्र आता इकडे दोघं जण जायला निघतात. त्यावेळेला आकाश म्हणतो, हे काय अक्षय आज लगेचच का निघालास? अक्षय म्हणतो, कसं आहे ना मला निघायला पाहिजे, इथून पुण्याचा प्रवास करायचा आहे, पण मित्रा मला सुद्धा आतून असं मन सांगते ना, जे काही रमा बोलते ना तसंच होणार आहे, म्हणजे काहीही झालं ना तरी सुद्धा तुम्ही दोघं जण आई बाबा बनणार, ही माझी गट फिलिंग आहे. तू बघ देवीचा काय चमत्कार होतोय ते, आणि हा चमत्कार पाहण्यासाठी फक्त तयार राहा, कारण काही झालं ना तरी सुद्धा देवी तुम्हाला दोघांच्या पदरामध्ये हे दान टाकणार म्हणजे टाकणार, असं म्हणत दोघं जण आता इकडे जीवाच्या आकांताने याला समजवत असतात. आणि निघताना मग रमा भूमीकडे येते. भूमीकडे रमा आल्यावरती मग आता रमा सांगते, भूमी, हे बघ मी काय आणले तुमच्यासाठी. असं म्हटल्यावर ती भूमी म्हणते, सावकाश सावकाश, बाळ झोपले. असं म्हटल्यावर ती अक्षय म्हणतो, रमा काय वेड्यासारखं करतेस, बाळ झोपलं तुला कळत नाहीये का, हळू बोल बरं. असं म्हणत अक्षय रमाला ओरडतो. त्यावरती रमा म्हणते, ठीक आहे ठीक आहे, सॉरी हं. यावरती भूमी म्हणते, नाही नाही झोपलंय बाळ, मी ठेवते आता त्याला. असं म्हटल्यावर ती भूमी आता उभी राहते आणि त्याच वेळेला भूमी उभी राहिल्यावरती रमा सांगते, हे बघ मी तुमच्यासाठी काय आणलेलं आहे ते, मी तुझ्यासाठी छानपैकी आता एक देवीची मूर्ती आणलेली आहे. देवीची मूर्ती पाहिल्यावरती आता इकडे भूमी खूप खुश होते. रमा ती मूर्ती भूमीच्या हातामध्ये देते आणि भूमी आपल्या कपाळाला लावते. त्यावरती आता इकडे सांगायला लागते लगेचच तिला रमा, हे बघ ही देवी आईच तुझं आणि तुझ्या बाळाचं रक्षण करणार आहे, तू कोणतीही चिंता करू नको, आता तू आणि तुझं बाळ दोघंही सुखरूप असणार आहात. असं म्हणत आता मात्र रमा बिचारी आपल्या परीने भूमीला सावरण्याचा प्रयत्न करत असते. भूमी खूप खुश होते आणि बघितलंच ना आकाश, आपलं बाळ या घरामध्ये आलं आणि ताबडतोब देवी आईची मूर्ती सुद्धा आपल्या घरामध्ये आली. असं म्हणत आता ती मूर्ती घेते, पाया पडते आणि आता रमा अक्षयचे आभार मानते. हे सगळं चालू असताना मग आता ती सांगते, पुन्हा या बरं का, आम्ही तुम्हाला बोलवू. यावरती आता इकडे अक्षय सांगतो, आकाश स्वतःला सावर, काहीही झालं तरी तुलाच या परिस्थितीमधून सावरायचं आहे. यावरती आकाश म्हणतो, हो तुझ्या येण्याने मला थोडंफार तरी बरं वाटलं, तू आलास, मला धीर दिलंस, मला खरंच खूप छान वाटलेलं आहे. असं म्हणत तो आता इकडे अक्षयचे आभार मानतो आणि थांबला असतास तर बरं वाटलं असतं असं म्हणतो. अक्षय म्हणतो, तुला सांगितलं ना ही पुण्याची ट्रॅफिक, इथून आत्ता निघेन तेव्हा कुठे घरी पोचेपर्यंत कितीतरी उशीर होईल. असं म्हणत तो आता अक्षय आता इकडे आकाश आणि भूमी या दोघांना पुन्हा एकदा बळ देतो आणि निघून जातो. मग तोपर्यंत इकडे भूमी देवी योगेश्वरीच्या इकडे येते आणि ती छोटीशी मूर्ती जी रमाने दिलेली असते ती मूर्ती तिकडे स्थानापन्न करते आणि म्हणते, खरंच आज न देवी आईच्या रूपाने आपल्या बाळाच्या रूपाने दोन दोन देवी आई इकडे आलेल्या आहेत. असं म्हणत आता भूमी आपापल्या परीने प्रत्येक गोष्टीचा अर्थ काढत असते आणि त्या देवी आईच्या मूर्तीची स्थापना करते आणि अशीच भरभराट आमच्या घरामध्ये होऊ दे आणि आमच्या बाळाला व्यवस्थित सगळं सुख लाभू दे असं आता म्हणत असते. तोपर्यंत इकडे आता भूमी सांगत असते, बाळा मी तुला म्हटलं ना की फक्त मीच तुझ्यावरती प्रेम करते, बाबा तुझ्यावरती प्रेमच करत नाही. आकाश म्हणतो, भूमी आता काय झालं? यावरती भूमी म्हणते, असं कसं, बाळ येऊन घरामध्ये तुला आठवण आहे का की आपल्याला पाळणा आणला पाहिजे? आकाश तू ना हे काही करतोस ते मला अजिबात नाही हं पटत, तुझं लक्षच नाहीये की बाळाला पाळणा हवे, बाळाला काय हवे, तू कोणत्याही गोष्टीकडे लक्ष द्यायला मागतच नाहीयेस. त्यावरती आकाश म्हणतो, सॉरी सॉरी भूमी, माझ्या लक्षात गोष्टी आल्याच नाहीत, मी ताबडतोब पाळण्याची व्यवस्था करतो. असं म्हणत तो आता पाळणा आणण्यासाठी जातो. तोपर्यंत इकडे आता अबोली आणि पारितोष या दोघांनी पाळणा आणलेला असतो आणि छानपैकी बाळाला पाळण्यामध्ये ती झोपवत असते. त्यावरती अबोली म्हणते, बघ ना पाळण्यामध्ये ठेवल्यावरती किती बाळ छान झोपले. यावरती पारितोष म्हणतो, हो, कदाचित त्याला त्या पाळण्यामध्ये सेफ वाटत असेल, आपल्याला अजून बाळ सांभाळण्याची सवय नाही आहे ना, त्यामुळे आपल्याला या गोष्टी समजतच नाहीत. असं म्हटल्यावरती मग इथे आता लगेचच अबोली सांगायला लागते, मला काय वाटतं माहितीये का, मघाशी तू तुझ्या मित्रांना माझ्याशी बोलायला दिलं ना, माझी ओळख करून द्यायची नाही का तुझ्या मित्रांशी? यावरती आता इकडे पारितोष म्हणतो, अगं नाही ग, म्हणजे मी ना तुला देणार होतो बोलायला, पण बाळ रडायला लागलं ना, आणि मी विचार केला की आपण दोघं तिकडे जाऊ आणि डायरेक्टच त्यांना सरप्राईज देऊया की, असा विचार मी केला, म्हणून तुला बोलायला दिलं नाही. यावरती अबोली म्हणते, हे पण ठीक आहे, आपण डायरेक्ट तिकडे गेलो की त्यांच्याशी बोलूया आणि मला त्यांच्याशी भेटायला मी खूप एक्सायटेड आहे. त्यावरती पारितोष सांगतो, खरं सांगू का, ते दोघं जण एकदम युनिक आहेत, एकमेकांसाठीच बनलेले आहेत. त्या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे, त्यांचं एकमेकांशिवाय पटत नाही, एकमेकांशिवाय जमत नाही त्यांना, आणि ते सगळ्यामध्ये आता फक्त आणि फक्त एकमेकांचाच विचार करतात आणि दोघं जण एकमेकांच्या आयुष्यामध्ये खूप खुश आहेत. आपल्याला बघितल्यावरती किंवा आपली लव्ह स्टोरी ऐकल्यावरती त्यांना खूप आनंद होईल, मला माहिती आहे ना, आणि त्याच्यातच आपण बाळाला घेऊन जाणार आणि त्यामुळे ते दोघं जण खूप खुश होतील असं म्हणत आता इकडे हे बोलत असतो. म्हणजे त्याला आता आकाश आणि भूमीला भेटण्याची एक्साइटमेंट असते, पण नक्की त्यांच्यासोबत काय प्रकार घडलाय याबद्दल बिलकुलच माहिती नसते. ज्या वेळेला ही माहिती समजणार असते त्यावेळेला त्याला आता खूप मोठा धक्काच बसणार असतो. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमा चिडलेली असते. ही मानसी जरा अतिशहाणपणा करायला लागले असं नाही का वाटत? या मानसीचा अतिशहाणपणा जरा जास्तच वाढलेला आहे. म्हणजे मानसीने या सगळ्यामध्ये आता आपला हात धरला, माझा हात धरला, म्हणजे मी या सगळ्यामध्ये मानसीला आता हे करण्याचा प्रयत्न करते, पण ह्या दोघी जणी मिळून मला हे करतायत नाही. नाही, काहीही झालं तरी या मानसीला धडा शिकवून भूमीच्या समोर बाळाचं सत्य आल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, असा पौर्णिमाचा विचार चालू असतो. तोपर्यंत बाळ मात्र अबोली आणि आता इकडे यांच्याकडे सुखरूप असतं आणि हे मात्र कुणालाच माहीत नसतं. पण आजच्या दिवसाला बाळाची, भूमीची, आकाशची भेट होणार असते. इकडे तोपर्यंत आता निलांबरी सांगत असते, पण करायचं तरी काय, ही मानसी ढाल बनून तिच्या मागे उभी आहे, प्रत्यक्षपणे तिला मदत करते आहे, आपल्या विरोधात जाते आहे आणि आपण तिचा पहिले बंदोबस्त करूया. जोपर्यंत आपण मानसीचा बंदोबस्त करत नाही आता तोपर्यंत भूमीला इजा पोचवणं आपल्याला शक्य नाहीये. बघितलंस ना कशी ढाल म्हणून या सगळ्यामध्ये आता तिचं रक्षण करत होती. मला तर कळत नाहीये की ही मानसी डेंजर आहे की ही आता भूमी डेंजर आहे. यावरती आता इकडे सांगायला लागते पौर्णिमा, काही झालं तरी ह्या मानसीचाच पहिला काटा काढायला पाहिजे. हे सगळं चालू असताना तिकडे आता निलांबरी बोलत असताना रागिणी येते. रागिणी म्हणते, पौर्णिमा तुझा एक दागिना. यावरती पौर्णिमा म्हणते, दागिना? दागिना कशाला? त्यावरती आता इकडे सांगायला लागते रागिणी तुला म्हटलं ना दे, माझं काहीतरी काम आहे. अगं तो ना ती नर्स परत आलेली आहे खाली. यावरती पौर्णिमा म्हणते पण माझा एक दागिना मी ऑलरेडी तिला दिला ना. यावरती आता रागिणी सांगते हो तो दागिना फक्त एक बाळ आणण्याचा होता, पण आता ती सांगतीये की भूमीचं बाळ मी गायब केलं, त्याचे मला एक दागिने म्हणजे एक पैसे हवे आहेत, तू लवकरात लवकर तुझा एक दागिना दे. त्यावरती आता इकडे निलांबरी टोमणा मारते आणि निलांबरी म्हणते काय म्हणजे खरंच दागिना या सगळ्यामध्ये तिला द्यायला हवे की तुम्हाला पाहिजे असं म्हटल्यावरती मग आता सांगायला लागते. इकडे लगेचच रागिणी बोलायला लागते, एक गोष्ट लक्षात ठेवा, इतक्या चीप लेवलच्या माझ्या गोष्टी नाही आहेत. मला आता पैसा, अडका, संपत्ती या सगळ्यामध्ये काहीही पडलेलं नाही आहे. मला फक्त पडलं असेल तर फक्त आणि फक्त सध्या भूमी आणि आकाश यांचा बदला घेणं पडलंय. आणि ए पौर्णिमा, जर का या प्रकरणामध्ये मी अडकले ना तर तुला सुद्धा अडकवायला कमी नाही करणार. यावरती पौर्णिमा म्हणते असं काय करताय, मी तुम्हाला एक दागिना दिला होता ना. रागिणी म्हणते त्या बदल्यात तुला सुख मी दिलं ना, दाखवलं ना काय करून दाखवायचं ते. आता यापुढे पुन्हा पुन्हा दागिना दागिना माझ्याशी बोलत बसू नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव, ताबडतोब दागिना माझ्या हातात दे. त्यावरती आता मात्र ती सांगायला लागते जर का मी या प्रकरणात अडकले तर तुला सुद्धा अडकवेन आणि या घरातून तुझी पण रवानगी करेन, कळतंय का तुला? असं म्हटल्यावरती आता इकडे निलांबरी थोडीशी गडबडते आणि पुन्नो दे, छोटासा दागिना दे, छोटासा दागिना दे अशी ऍक्ट करून दाखवायला लागते. त्यावरती रागिणी चिडते आणि हे बघा पुन्हा जर माझ्या इंटेन्शनवरती संशय घेण्याचा प्रयत्न केलात ना दोघींची अशी अवस्था करून टाकेन की बघा, लवकरात लवकर दागिना दे, कारण जर का या सगळ्यामध्ये त्या बाईने तोंड उघडलं आणि ते तोंड उघडलं तर आपल्यासाठी हे जरा कठीण जाणार आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, परत परत माझ्याशी ह्या अशा गोष्टी करायच्या नाहीयेत. तुम्हाला दोघींना पण सांगून ठेवते, पुन्हा पुन्हा या जर का गोष्टी केल्यात आणि माझ्यावरती संशय घेतलात ना तर गाठ माझ्याशी आहे. असं म्हणत मात्र आता चिडलेली रागिणी पौर्णिमाला चांगलाच धडधडीत इशारा देते, पुन्हा या सगळ्यामध्ये माझ्या नादी लागायचं नाही असं आता सांगायला लागते. त्यानंतर मग आता निलांबरी लक्षात येतं की ही बाई खूपच पेटून उठले. नाही नाही पुन्नो दे ना, पुन्नो दागिना दे, पुन्नो दागिना दे असं म्हणत ती आता पुन्नोला इशारा करते. मग पौर्णिमा लगेचच आता कपाटात जाते आणि इकडे रागिणी चिडते, तिचा गळाच धरते. हे बघ, मी आज तुम्हाला दोघींनाही वॉर्निंग देते, पुन्हा मला तो दागिना पाहिजे, मला पैशाची हाव आहे असं जर का माझ्यावरती आरोप केलेत ना तर गाठ या रागिणीशी आहे. म्हणजे ही रागिणी ह्या पैसा, अडका, प्रॉपर्टी या सगळ्याच्या पुढे गेलेली आहे आणि आता या सगळ्याच्या पुढे जाऊन मी पूर्णपणे बदललेली आहे. मला फक्त फक्त भूमी आणि आकाश यांचा बदला पाहिजे. पैसा, अडका हे सगळं माझ्यासाठी नको आहे. तो मिळाला की तूच तुझ्या उरावरती घाल, पण मला मात्र तो पैसा नको आहे. पण मला फक्त बदला हवे आहे आणि यापुढे मला कोणत्या गोष्टीला नाही म्हटलीस, मला कोणत्या गोष्टीवरती संशय घेतलास तर तुझी काय अवस्था करेन ना तूच बघ, असं म्हणत चिडलेली रागिणी आता खूप राग राग करायला लागते. आणि मग लगेच पौर्णिमा धावत पळत जाते, आपल्या इथून एक दागिना काढते, दागिना काढून तो ताबडतोब आता रागिणीच्या हवाली करते. आणि रागिणीच्या हवाली दागिना करताना इकडे नीलांबरीला पण धक्का बसतो की ही रागिणी नक्की काय करण्याच्या बेतात आहे. आज पौर्णिमावरती आता गळा आवळलाय, उद्या आपला गळा आवळला तर नाही नाही, हिच्यापासून जरा जपूनच राहिलं पाहिजे. पौर्णिमा पटकन एक नेकलेस आणते, तो रागिणीच्या हातात देते. रागिणी म्हणते, हे बघ पौर्णिमा, आत्ता तू जो काही तमाशा केलास ना, यापुढे जर अशा प्रकारचा तमाशा करताना मला तू दिसलीस किंवा या सगळ्यामध्ये मला परत काही बोलण्याचा प्रयत्न केलास तर या घरामध्ये तुझी सगळी कारस्थान उघडकीला आणीन आणि तुला ह्या घरातून धिंड काढून बाहेर काढीन. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाकड्यात जायचं नाहीये. मी जे काही करते ना ते भल्यासाठीच करते, भूमी आकाशला बर्बाद करण्यासाठीच करते आहे. यावरती आता इकडे निलांबरी म्हणायला लागते, पण तुम्ही आता इतकं सगळं हँडल करताय, तुम्ही आता घर हँडल करताय, ऑफिसला जायला लागताय, मग तिकडून पैसे तुम्ही काढूच शकता ना. यावरती आता इकडे रागिणी म्हणते, तुम्ही हीच विचार करणार हो, पण आत्ता जर का मी हे सगळं केलं तर माझ्यावरती संशय येईल आणि मला जी माझी कारस्थानं करायची आहेत ती यापेक्षा खूप मोठी आहेत. तुमच्यासारख्या फुटकळ गोष्टी मी करत बसत नाहीये, मला खूप मोठे विचार आहेत, असं म्हणत रागिणी तो दागिना घेऊन आता इकडे त्या नर्सला द्यायला जाते. रागिणी गेल्यावरती नीलांबरी म्हणते, पुन्नो, या बाईचं काही खरं नाहीये हा, ही बाई काहीही करू शकते, म्हणजे ही बाई तुला ना उद्या तिचं काम झाल्यावरती विकून पण खाऊ शकते, काय हिचं करायचं जरा लक्षात ठेव. यावरती पौर्णिमा म्हणते, आई जाऊ दे, त्यांचा काही मला आत्ता सध्या विचार नाही करायचा आहे, मला सध्या इतकाच विचार करायचा आहे की भूमीला तिच्या बाळाचं सत्य कसं सांगायचं हे तू मला सांग, तिच्यापर्यंत तिच्या बाळाचं सत्य पोहोचवून तिला वेडं कसं करायचं हे पहिलं सांग, आता सध्या दुसरा कोणताही विचार मी करत नाहीये. असं म्हटल्यावर ती नीलांबरी म्हणते, ठीक आहे, आपण याच गोष्टीचा पहिले विचार करूया. आणि दोघींचं डोक्यामध्ये प्लॅनिंग चालू असतं. दोघीजणी ह्या सगळ्यामध्ये आता प्लॅनिंग करायला लागतात की काय करायचं जेणेकरून या सगळ्यामध्ये आता भूमीला वेडं बनवता येईल. आणि आता ते दोघींकडे काहीच युक्ती नसते, पण आता देवी आई म्हणजे आई योगेश्वरी मोठा चमत्कार घडवणार असते. आई योगेश्वरी आता इकडे अबोली आणि पारितोष यांना घरी घेऊन येणार आणि बाळाची, भूमीची, आकाशची भेट होणार. पण या सगळ्यामध्ये अबोलीचं बाळ म्हणजेच भूमीचं बाळ आहे ही गोष्ट रागिणीच फक्त ओळखू शकणार असते, कारण अबोलीच्या मुलीच्या पायावरती असलेली जन्मखूण ती रागिणीने पाहिलेली असते. रागिणीला सत्य समजल्यावरती नवीन काही कारस्थानं होणार का? अबोली आणि पारितोष भूमीला बरं करण्यासाठी आपलं बाळ देणार का? या आणि अनेक प्रश्नांची उत्तरं येणाऱ्या काही भागातच कळणार आहेत.